प्रश्न दिलेला आहे, 4:30 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल? तर हे प्रश्न आलेला आहे अहिल्यानगर 2023 ला. तर मित्रांनो, या असा गणित सोडवण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे 30 गुणिला एच वजा 11/2 गुणिला एम. तर मित्रांनो, हे सूत्र आहे. या सूत्राच्या हिशोबाने आपण कोणताही जे कोणाचा प्रश्न आहे, घड्याळावरचा कोणचा आधारित प्रश्न आपण सोडवू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी काय दिलं, 4:30 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोन विचारला आहे. तर आपण जशाल तसं सूत्राच्या हिशोबाने जाऊ. 30 गुणिला एच जे आहे, एच म्हणजे तास, तर किती आहे तास? 4, 4 वजा जशाल तसं 11/2 जशाल तसे लिहायचे गुणिला एम, एम म्हणजे मिनिट. तर 4:30 वाजता म्हणजे 4 वाजून 30 मिनिटे, तर इथं 30. तर मित्रांनो, किमती आपण सूत्रात ठेवल्या आहे. आता पुढे करू. 3 चौक 12, हे शून्य येत आहे 120, 120 वजा बेक बे 15 30 ला भाग देऊ, बेक बे उरला 1, 10 झाले, 5 दुनी 10, तर 15 उत्तर आला आहे याचा. आता 15 गुणिला 11, 15 1 15, 15 1 5, हातचाला 1, 15 1 15, 15 1 16, तर 165 आला आहे. आता याच्यातून वजा करायचे, याच्यातून 165 वजा 120, 5 मधून 0 गेला 5, 6 मधून 2 गेले 4 आणि 1 मधून 1 गेला 0, तर 45 अंशाचा कोन असेल मित्रांनो, त्याचं उत्तर येईल 45. मित्रांनो.